तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या AJ ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, तर आता वाजलेले आहेत बघा 1:45, 1 वाजून 47 मिनिट झालेले आहेत. तर आम्ही शेतामध्ये आलेलो आहे तर धार धरण्यासाठी, कोथिंबीरला पाणी देण्यासाठी. तर हे आम्ही दोघेजण आलेलो आहेत. हे श्याम आहे, हे जीवन आहे. तर आम्ही दोघंजण आलो. तुम्ही पाहू शकता की 1:45 वाजलेले आहेत. हो का, हे पाहू शकता तुम्ही घडीमध्ये 1 वाजून 48 मिनिट झालेले आहेत. तर आम्ही शेतामध्ये आलेलो आहे. तर कोथिंबीरला आपलं नाईट लाईट चालू आहे ना, हे आपलं गाव आहे त्या साईडला. नाईट लाईट असल्यामुळं प्रॉब्लेम होतोय द्यायला, काय नाही. नाईट लाईट असल्यामुळं कोथिंबीरला पाणी द्यायला आलेलो आहे आम्ही. तर आज शेतामध्ये रोटर करून घेतलेला आहे. हे पाहू शकता ऊसाच्या सरीमध्ये. हे अशा प्रकारे तुम्हाला आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय की नाईट पाळी कशी असते. तर मित्रांनो, टू व्हीलर खराब झाली माझी, त्यामुळं गाडी घेऊन आलेलो आहे शेतामध्ये. हे पत्र येऊन पडले तिथं, गोटा बांधायचा आपल्याला शेतामध्ये. हे पत्र पाहू शकता तुम्ही. ही गाडी आपली, ही डिझायर गाडी आपली, आपण भाड्याने चालवतो हिला. पण काय काम नसलं की मग असंच इकडं तिकडं शेतामध्ये येतो घेऊन. ते पाहू शकता तुम्ही. तर आम्ही तुम्हाला आता डायरेक्ट कोथिंबीरच्या ज्या ठिकाणी पाणी चालू आहे त्या ठिकाणी घेऊन जाणार आहोत. असं निघणारच आहोत आम्ही आता. तिथे गेल्यानंतर तुम्हाला आम्ही तिथून पुढला व्हिडिओ तिथून दाखवू. तर नमस्कार मित्रांनो, टाइम झालेला आहे, 2 वाजले असतील, 2 वाजले आहेत, 1:45 झाले ना, आता 2 वाजले असतील. तर आम्ही आलेलो आहे इकडं कोथिंबीरच्या रानामध्ये. त्याची संख्या आमच्या इकडे जास्त आहे ऊसामध्ये, त्यामुळं डुकर आहेत आपल्या ऊसामध्ये, म्हणून आम्ही सध्या लिंबाच्या झाडावर चाललेलो आहे. तुम्ही पाहू शकता आमच्या पाठीमागे लिंब आहे. हे आम्ही हे इकडे हे आहे मित्र श्याम तिकडून बसला आहे, मी इकडून बसलेलो आहे. हे हे पाहू शकता खाली एवढं लांब आहे. हे खाली तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे आम्ही वरी आलेलो आहे. हे खाली कोथिंबीर आहे. इकडं समोरच्या साईडला पाणी द्यायला चालू आहे मित्रांनो. बघा, हे पाहू शकता ह्या साईडला पाणी द्यायला चालू आहे. बघा, हे वल वल झालंय ना हे. ह्या साईडचं बंद केलंय, आता इकडल्या साईडला चालू केलंय आम्ही पाणी वरचं ह्या साईडला. तर हे पाहू शकता तुम्ही ऊस आहे तिकडे. आम्ही वरूनच पाहणी करत आहोत, डुकरं कुठं आहेत, कसं आहे, भीती राहणार नाही ना. म्हणजे खाली डुकरं असले ना ते धडका वगैरे देतात ना, त्यामुळं आम्ही झाडावरती येऊन बसलेलो आहे. पाहू शकता तुम्ही कसं आम्ही बचाव करायला आहो आमचा. हे बघा, मित्रांनो, हे बॅटरी लय पॉवरफुल आहे बरं का, चेतक नाव आहे हिचं. हे शेतकऱ्यांसाठी स्पेशल बॅटरी ही. हिची एवढी पॉवर आहे ना, एक शार्पी आहे एक प्रकारची. हे खरंच मला ही बॅटरी खूप आवडली, कारण की बघा ना तुम्ही, ही कसली लांब जाते हे. हो का, हे पाहू शकता तुम्ही, हे झाड पडलं इथं ऊसामध्ये, शेजारीचा ऊस आहे आमच्या. हो का, हे झाड खाली पडलं. हे आम्ही वरती येऊन सगळीकडे पाहणी करत आहोत सगळीकडे. शेजारी पाजारी जरी आला आमच्या इकडं तर ती सध्या म्हणेन लिंबावर का चोर बसलेत का. ह्या अशा प्रकारे बसलो आम्ही. इथं समोर गाडी आहे, चमकत आहे तिथं. आता ते गाडी चमकत आहे का दुसरं काय चमकत आहे माहित नाही. हे पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे चालू आहे नाईट पाळी. कशी नाईट पाळी चालू आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो, असं आम्ही नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी रोज ना काय ना काय करून म्हणजे नाही का घेऊन येत आहोत. तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि लवकरात लवकर जरा सबस्क्राईब करा. आपल्याला जास्त सबस्क्राईबची लय जरूरत आहे. आम्ही तुमच्यासाठी नाईट पाळी सध्या करत आहोत. ते तर नाही आमच्याकडे काही, पण एखाद्या वेळेस आम्ही कॉमेडीचे पण व्हिडिओ टाकू तुमच्यासाठी, जर तुम्हाला आवडत असेल तर. सध्या हे कसं रिक्स काम आहे, आम्ही रिक्स काम करतो कधी पण. असं नाईट पाळी आतापासून तुम्ही पाहिली नसेल झाडावर बसून कोणी केलेली, आम्ही करत आहोत. पण मित्रांनो, एवढं खूप छान हवा लागते ना वरती, असं वाटायला लागलं की जणू काय म्हणजे नाही का, एवढी गरमी, दिवसभर एवढं तापमान असते 40-42 सेल्सिअस, पण ह्या टायमाला आम्ही झाडावर बसून म्हणजे एवढं खूप छान वारं लागते की काय सांगू तुम्हाला. हे बघा, जरी डुकर जरी आले ना, खाल्ल्या खालून जाते. तर आम्ही आता तिकडे जाणार आहोत गाडीकडे. गाडीकडे गेल्यानंतर मग तिथून पुढला व्हिडिओ तुम्हाला दावताल. चला मग नंतर बाय. तर मित्रांनो, आम्ही आलेलो आहे इकडे, गाडीकडे आलेलो आहे. तर डुकराचा आवाज येतोय म्हणून आम्ही पळत गाडी पस्तूर आलेलो आहे. जस्ट येऊनच बसलेलो आहे गाडीमध्ये. तर एवढं शांत वाटायला की नाही, काच बंद केलेत ना मी. आता हे पहा तुम्ही वारं, हे पाहू शकता तुम्ही, वारं वगैरे थांबलेलं आहे सगळं. हे पहा डुक्कर, डुक्कर हा बघा इथं आसपास.
मित्रांनो, इथं ऊसामध्ये डुक्कर आहे बघा. तर मित्रांनो, आम्हाला तर खूप भीती वाटत आहे. डुकराचा आवाज येतोय. आम्ही गाडीमध्ये आहोत, आम्हाला नाही का अडचण. आणि जरी समोर जरी आलं ना तरी आम्ही त्याला डायरेक्ट त्याच्या अंगावर गाडी घालू. हे पाहू शकता तुम्ही, हे आतमध्ये इथं आहे डुक्कर. आता इथं होता, आवाज येत होता, कुठे गेले ते? मित्रांनो, झोप येते राव, काय सांगू तुम्हाला. तुमच्यासाठी खास व्हिडिओ बनवण्यासाठी आलेलो आहे आम्ही. हे बघा टाईम तुम्ही, 2 वाजून 7 मिनिट झालेले आहेत. बरोबर 2 वाजून 7 मिनिट झालेले आहेत. खूप भीती वाटते. तर मित्रांनो, आता मी ना आता येलो होतो तर डुकराचा आवाज येत होता, म्हणून आता आम्ही इकडे गाडीकडे आलेलो आहे, गाडीमध्ये बसलोय. तर आम्ही जेवणाचा डबा आणलाय, भूक लागली तर जेवणासाठी. हे पाहू शकता तुम्ही, हे डबा आहे जेवणाचा. हे डबा आहे. जेवणाचा डब्बा आहे. बघा, हे काय काय आणलं बघू का.
ही चपाती आहे.
चपाती आहे. काढ बरं डबा काढ. हे पाहू शकता तुम्ही, हे चपाती आहे. चपाती भाजी कसली?
ही डबा आहे.
हे भाजी आहे.
पातळ भाजी आहे.
पातळ भाजी. वरण आहे का? तसे नसते निघत.
सांडाची.
सांडाच गुलाब.
ही पातळ भाजी आहे.
तर मित्रांनो, आम्ही तुम्हाला भेटू आता, जेवण झाल्यास तुम्हाला भेटू आम्ही. चला, बाय.